नमस्कार सर्वांना, मी kalpanamirukhepawar स्वागत करते माझ्या चॅनलवर aayushyachya valnavar. तर सकाळच्या 5 वाजल्या होत्या आणि मी दुकानात चालली होती. ऑर्डर होती भाकऱ्यांची आणि छान असं पहाट उगवली होती आणि दुकानात गेल्यावरती मी भाकऱ्यांची तयारी सुरू केली.
अरे आत्ताच चालू केलं.
गेल्या गेल्या ह्यांनी मला पीठ वगैरे रेडी करून ठेवलं होतं आणि राहिलेले पिठाचे ते गोळे बनवत होते. उकडीच्या भाकऱ्यांची ऑर्डर होती. छान अशा भाकऱ्या तयार करायचं चालू होतं. तर ह्यांनी पहिलं मला थोडंसं पीठ मळून दिलं आणि मला बोलले बाकीच्या पिठाचे नंतर मी गोळे बनवून देतो तुला, चांगलं पीठ मळावं लागतं हे. आणि छान अशा भाकऱ्यांची तयारी सुरू झाली होती. तर म्हटलं थोडे थोडे video करून ठेवावे जेणेकरून ते कामाला
कुकर नाही व्यवस्थित.
म्हणजे दोन टोप टाकले पाणी.
येतील. आणि ह्या बघा माझ्या भाकऱ्या मस्त अशा बनवून रेडी झाल्या होत्या आणि बऱ्यापैकी भाकऱ्या बनवायच्या अजून होत्या शिल्लक, त्यामुळे पहिल्या भाकऱ्या ज्या बनल्या त्याच्या मी मस्त असा video काढला. ही भाकऱ्यांची दुसरी थापी तयार झाली होती आणि छान असं सकाळचं पहाट होतं, संडेची सकाळ होती बघा ती. आणि मस्त असं बाहेर उजेड पडला होता, पण एकदम शांत शांत वातावरण होतं. सकाळचे 7:15 झाले होते आणि ते येणार होते भाकऱ्या न्यायला. त्यानंतर आम्ही दुकानाची तयारी चालू केली. दुकानासाठी राईस बनवायला सुरुवात केला.
जिरा राईस तो साधा राईस.
मस्त असा मोकळा मोकळा राईस बनवून तयार झाला होता. आणि छान अशा सकाळी मग जेवणाची तयारी जेव्हा लवकर होते तेव्हा छान वाटतं.
आली जास्त
ताईही आल्या होत्या चपात्या करायला, ताईंच्या चपात्यांची सुरुवात झाली होती. मस्त छान अशा सकाळच्या चपात्याही चालू झाल्या होत्या आणि म्हटलं हळूहळू मग भाज्या वगैरे पण काढायला घेऊया. मी तोपर्यंत ज्वारीच्या भाकऱ्यांची तयारी सुरू केली, कारण तांदळाच्या भाकऱ्यांची ऑर्डर गेल्यानंतर दुकानासाठी ज्वारीच्या भाकऱ्या पाहिजे होत्या ना, तर त्याचीच तयारी मी चालू केली.
यांचं ऐकलं ना.
बघा मस्त अशा ज्वारीच्या भाकऱ्या तयार झाल्या आहेत आणि ह्या भाकऱ्यांची छान डिमांड असते, ज्वारी बाजरी नाचणी, तर त्याही मी बनवते. तांदळाच्या भाकऱ्यांची ऑर्डर झाल्यानंतर म्हटलं ज्वारीच्या भाकऱ्या ह्या बनवूया म्हणून बघा घातल्या बनवायला, तर ह्यांनी त्याचाही video घेतला. आणि त्यानंतर मी मस्त असं वरण ची तयारी केली. छान अशी डाळ बनवून तयार झाली होती आणि ही पहा डाळ मस्त आहे, रंगही छान आला होता.
हे काम सोपं नाही. मी तर सांगतो काम करा.
हळूहळू दुकानाची आम्ही तयारी चालू केली. पहिल्यांची भाकऱ्यांची ऑर्डर होती ती पूर्ण केली. ही माझी आमटी, काळ्या वाटाण्याचं सांबार म्हणतात त्याला. मस्त असं काळ्या वाटाण्याचं सांबार बनवून रेडी झालं होतं.
त्यांच्या वेगळी चपाती करतो ना.
संडेला वगैरे आम्ही हेच लावतो.
रेसिपी रेडी करतो ना.
छान अशी काळ्या वाटाण्याची रस्सा झाले तयार. इकडे काकडी चिरून तयार होती. एक जणांना कोशिंबिरीची ऑर्डर होती, ती म्हटलं देऊन टाकूया. थोडासा राईस वगैरे भात सर्व काही त्यांना पाहिजे होतं, तर बोलले कोशिंबीर पण भेटेल का, तर ताईंनी पटापट कोशिंबीर कापायला घेतली. तेच कोशिंबीर ते बोलले थोडीशी ऑर्डर आहे तर आम्हाला भेटेल का. तर बाय. video आवडल्यास लाईक करा.